आज सोमवार हजारो शेतकऱ्यांच्या खात्यात तीन कोटी जमा झाले, पण तुमचं नाव त्यात आहे का? कोणत्या जिल्ह्यात पैसे आले? कोण अजूनही वाट बघतोय? आणि तुमच्याच खात्यात पैसे का थांबलेत? एवढंच नाही, PMKisan, NamoShetkari या दोन्ही योजनेचे चार हजार रुपये कधी येणार यात मोठा बदल. खताचं संकट, अतिवृष्टीचं नुकसान, आवास योजनेत अडथळे, तर कर्जमाफी होणार पण काय असतील अटी? ही सगळी माहिती एकाच व्हिडिओत. आणि हो, शेवटी मोठी खुशखबर आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा नक्की. चला तर मग सुरू करूया आजच्या शेतकऱ्यांच्या पन्नास ठळक ताज्या बातम्या फक्त तुमच्यासाठी. आज देखील या चार हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे तीन कोटी रुपये जमा. गंगापूर तालुक्यातील स्थिती, आठ हजार शेतकऱ्यांना चौथ्या टप्प्याची प्रतीक्षा कायम. शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली विमा रक्कम बघू शकतात. छत्रपती संभाजीनगर येथील अपडेट. आणि तुमचा जिल्हा देखील कमेंट करा, कारण तुमच्या जिल्ह्यातील पीक विम्याचे पैसे कधी येणार ही अपडेट देण्यासाठी. डीएपी युरियाचा तुटवडा, कृषी केंद्रांवर खते अपुरी. भोकरदनमध्ये युरियाच्या सदतीस हजार पाचशे बेचाळीस तर डीएपीच्या सात हजार नऊशे वीस गोण्या शिल्लक. जालना जिल्ह्यातील अपडेट आहे. अतिवृष्टी अनुदान आलं, पण चौऱ्याहत्तर हजार शेतकऱ्यांची अतिवृष्टी मदत ई केवायसीत अडकली. ई केवायसी केली नाही म्हणून पैसे खात्यात आले नाही. त्र्याहत्तर हजार नऊशे तीस शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम पडणे बाकी. ई केवायसी करा, लगेच खात्यात पैसे जमा. परभणी जिल्ह्यातील अपडेट आहे. अपडेट खूप महत्त्वाची आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खरीप हंगामासाठी शेतकरी कर्ज पुनर्गठनाची गरज, तिमांडे यांची मागणी. शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत मृग नक्षत्राने शेतकऱ्यांना दगा दिल्याने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. पंधरा हजारांवर शेतकरी धान विक्रीपासून वंचित राहणार. चार दिवसात पाच लाख त्रेसष्ट हजार क्विंटल धान खरेदी, उद्दिष्टपूर्तीकडे वाटचाल. रब्बीतील चुकाऱ्यांसाठी निधी केव्हा मिळणार? आणखी काही दिवस वाट पाहावी लागेल. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट आहे. संत्रा बागा पाण्यानं भरल्या तुडुंब, बुरशीजन्य रोगामुळे फळ गळती, उत्पादकांचं नुकसान. हेक्टरी भरपाई देण्याची संतप्त शेतकऱ्यांनी केली मागणी. कापूसकडे शेतकऱ्यांची पाठ, शिवारात वाढला मक्याचा थाट. महिंदळेत पन्नास टक्के क्षेत्रावर मक्याची लागवड. कपाशीवरील खर्च वाढल्यानं शेतकरी कंटाळले. एक एकर कापसाला व मक्याला लागणारा खर्च बघू शकतात. केळी, हळद, भाजीपाला उत्पादनातून शेतकऱ्याने केवळ तीन एकरात घेतले आठ लाखांचे उत्पन्न. ही अपडेट नांदेड जिल्ह्यातील आहे. या शेतकऱ्यांसाठी एक लाईक नक्कीच करा. फार्मर I साठी शेतकऱ्यांची उदासीनता, सरकारी योजनांच्या लाभावर पडणार पाणी. बोगस PikVima भरल्यास पाच वर्ष काळ्या यादीत नाव, योजनाही नाही मिळणार. सुधारित प्रधानमंत्री PikVima योजना. आठवड्याचे आर्थिक बजेट वाढण्यास काय ठरले कारण? सततच्या पावसामुळे पिकांचे नुकसान, भाजीपाल्याची आवक घटली, असे आहेत बाजारभाव या ठिकाणी बघू शकतात.
पीक विम्यावरही आला महागाईचा बडगा. उमरेड तालुक्यात दोनशे छेचाळीस शेतकऱ्यांनी काढला ऐच्छिक विमा, हफ्ता भरा, जोखीम टाळा. तीन हजार हेक्टरवरील धानपीक मातीमोल, दोन दिवसांच्या पुराचा बसला फटका. पंचनामे करण्याचे काम सुरू, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक भरपाईची अपेक्षा. गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी, गडचिरोली, आरमोरी, देसाईगंज या चार तालुक्यांचा समावेश आहे. PMKisan आणि नमो शेतकरी या योजनेबद्दल मोठी अपडेट. या योजनेचे पुढील हफ्ते कधी येणार? व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. किसान सन्मान निधी थांबला, शेतकरी त्रस्त. पंतप्रधान किसान सन्मान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी मंजूर असूनही अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्यात आली नसल्याची तक्रार आढावा बैठकीत करण्यात आली. खासदार संजय देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत शिवसेनेचे तालुका संघटक बाळू राठोड यांनी ही बाब निदर्शनास आणून दिली. योजना अस्तित्वात असताना तालुका कृषी कार्यालयात संगणक परिचालकांची नेमणूक शासनाकडून करण्यात आली होती. मात्र अमरावती विभागात एकतीस मार्चपासून हे कंत्राटी मनुष्यबळ उपलब्ध नसल्याने तांत्रिक अडचणींवर मार्गदर्शन मिळत नाही. यामुळे एकोणतीस हजार शेतकऱ्यांना लाभ मिळण्यात अडथळे येत असून वेळेत निधी न मिळाल्याने आर्थिक अडचणी निर्माण होत आहेत. राज्यातील सर्वच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघाच.
राज्यात इतर विभागांमध्ये ही सेवा सुरू असून फक्त अमरावती विभाग वगळल्यामुळे अन्याय होत असल्याचे राठोड यांनी सांगितले. यापूर्वीही या मागणीसाठी आंदोलन झाले असून अद्याप शासन वा प्रशासनाने दखल घेतलेली नाही. तालुका व जिल्हा स्तरावर तांत्रिक मनुष्यबळ उपलब्ध करून शेतकऱ्यांच्या योजना प्रभावीपणे अंमलात आणाव्यात, अशी मागणी बाळू राठोड यांनी या बैठकीत केली. शेतकऱ्यांचे प्रश्न तातडीने सोडवावेत, अशी अपेक्षा शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे.
राज्यातील हजारो शेतकऱ्यांना लाभ मिळण्यात अडथळा येत असून वेळेत निधी न मिळाल्याने आर्थिक अडचणी निर्माण झाली आहे. याकडे लक्ष देऊन त्यांना त्वरित निधी देण्याबाबत उपाययोजना करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. PMKisan या योजनेचा विसावा हफ्ता या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जाहीर करू शकतात आणि नमो शेतकरी योजनेचा हफ्ता देखील याच महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात येण्याची अपेक्षा आहे. ॲग्रिस्टेक नसल्यास भरता येणार नाही PikVima. बावीस हजारो शेतकऱ्यांची नोंदणी बाकी. तीन महिन्यांसाठी रेशनचा कट्टा, जिल्ह्यासाठी मात्र महिन्यालाच. जून महिन्याचे धान्य वाटप पूर्ण, जुलैमधील वाटपाची प्रक्रिया सुरू. भुरभुर पावसामुळे रस्ता ओला, शेत मात्र कोरडे. पिकांवर अळीचा प्रकोप, शेतकरी धास्तावले. ना पाऊस ना पिकांची वाढ. ड्रोनने मोजणी झाली, गावठाणातील घर आणि जमिनीवर नावाची मोहर लागली. लातूर जिल्ह्यातील एक लाख पंधरा हजार सातशे एकतीस घरांची झाली मालकी हक्कात नोंद.
वांगे, शेवगा एकशे वीस रुपये किलो. आठवडी बाजारात भाजीपाल्याचे दर वाढले. भराडी येथील बाजारात आवक कमी. भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. शेतकरी कर्जमाफीसाठी तरुण चढला जलकुंभावर. तळेगाव येथे आंदोलन साडेपाच तासानंतर उतरला. तुमची मागणी शासनापर्यंत पोहोचवण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर गव्हाड यांनी आंदोलन मागे घेतले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट आहे. पण ही सडले, आता दुबार पेरणीशिवाय पर्याय नाही. खरीप हंगामाला संकटात शेतकरी चिंताग्रस्त, हवा मदतीचा हात. भंडारा जिल्ह्यातील अपडेट. पीक विम्याची गती संथ, बारा दिवसात दीड हजार प्रस्ताव. गडचिरोली जिल्ह्यात एकूण एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार शेतकरी खातेदार आहेत. बहुतांश शेतकरी खातेदार आहेत, क्रियाशील नाहीत. PikVima योजना म्हणजे बैल गेला आणि झोपा केला. आडकाठीचे निकष. कोल्हापूर जिल्ह्यात आठशे शेतकऱ्यांनीच घेतला लाभ. वैयक्तिक नुकसानीकडे दुर्लक्ष, जोखीम कमी केल्याचा फटका. हिंगोली जिल्ह्यातील पंतप्रधान आवास योजनेतील आठशे लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित. आमदार बाळापूर ग्रामपंचायतीमध्ये शिबिर, प्रत्येकी पंधरा हजार रुपयांचा निधी वर्ग. आवास योजना पण आजही शेकडो कुटुंबांकडे नाही हक्काचे पक्के घर. आता आवास प्लस योजना सर्वेक्षण करून दिला जाणार घरकुल योजनेचा लाभ. साहेब, युरिया येतोय का? आला तर मग जातो कुठे? शेतकरी हतबल. बागायती पिकांत गणल्या जाणाऱ्या उसाला तर युरियाचा डोस हवाच. पाऊस कमी, चिंता अधिक. यंदा पाच तालुक्यात कमी पर्जन्यमान. घाटाखालील तालुक्यात दमदार पावसाची प्रतीक्षा. नदी नाले कोरडेच, प्रकल्पातही साठा अत्यल्प. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट. यंदाही सोयाबीनचाच पेरा अधिक. पीक पॅटर्न देखील बदलला. खरीपातील आशादायक स्थिती. अधिकांश शेतकरी वळले कापूस, हळद, उडीद आणि मुगाकडे. वाशिम जिल्ह्यातील स्थिती. नाशिक जिल्ह्यासाठी एकतीस हजार मेट्रिक टन साठा मिळूनही खतासाठी वणवण. अवाचे सवा दरात खत विक्रीतून शेतकऱ्यांची लूट. शासनाकडे एकोणचाळीस हजार मेट्रिक टन खताची मागणी. राज्यामध्ये आता मुसळधार पाऊस केव्हा आणि कोणत्या जिल्ह्यात? पंजाबरावांनी दिली माहिती. महाराष्ट्रामध्ये सध्या बहुतांश भागांमध्ये म्हणजेच उत्तर महाराष्ट्रापासून तर मराठवाडा, पश्चिम, मध्य आणि पूर्व विदर्भात व त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रात पावसाची बराच काळ आता उघडीप राहणार असून काही ठिकाणी हलकासा पाऊस पडेल अशी एक शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली तसेच सातारा व पुणे जिल्ह्यातील काही भागात सतत पाऊस झाला असून या भागात या आठवड्यात बराच काळ उघडीप राहणार आहे.
पंजाबराव डख यांनी वर्तवलेला हवामान अंदाज काय? तर काही ठिकाणी मात्र अल्पसा पाऊस होईल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना नक्कीच प्रश्न पडला असेल की नेमका आता मुसळधार पाऊस केव्हा सुरू होईल. तर याबाबत हवामान विभागानं सांगितले आहे की ज्या ठिकाणी अपेक्षित पाऊस झालेला नाही त्या भागात जुलै महिन्याच्या शेवटी व ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात पावसाचा जोर वाढेल. या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख त्यांनी देखील हवामान अंदाज वर्तवला असून तो देखील शेतकऱ्यांसाठी तितकाच फायद्याचा आहे. पंजाबराव डख यांनी वर्तवलेला हवामान अंदाज काय? प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डाक यांनी हवामान अंदाज वर्तवताना म्हटले की चौदा जुलै म्हणजेच आज जळगाव तसेच धुळे, नंदुरबार या भागामध्ये येणारे दोन दिवस तुरळक ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे. परंतु हा पाऊस हलक्या स्वरूपाचा राहणार असून तो सर्वदूर पडणार नाही असे देखील त्यांनी म्हटले. त्यासोबतच लातूर, सोलापूर, बीड, अहिल्यानगर, जालना तसेच परभणी, छत्रपती संभाजीनगर आणि नांदेड जिल्हा या ठिकाणी चौदा जुलै ते सोळा जुलै दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे. परंतु या कालावधीत होणारा पाऊस देखील सर्वदूर पडणार नाही. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्याच्या पट्ट्यामध्ये येणारे दोन ते तीन दिवस चांगला पाऊस पडणार आहे. परंतु राज्यामध्ये सर्वदूर तरी सध्या पाऊस होणार नसल्याचे त्यांनी खास करून स्पष्ट केले. म्हणजे सांगायचे तात्पर्य असे की ज्या ठिकाणी पाऊस पडेल त्या ठिकाणी अर्धा ते एक तास इतकाच पडेल व तो देखील सर्वदूर पडणार नाही व हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील असे त्यांनी सांगितले. तसेच शेतकऱ्यांना सल्ला देताना त्यांनी म्हटले की चार पाच दिवस हातात असल्यामुळे शेतीची जी काही कामं राहिलेली असतील ते करून घेणे खूप गरजेचे आहे, कारण नंतर हवामानात बदल होऊन आंध्र प्रदेश तसेच कर्नाटक या भागामध्ये तोपर्यंत चांगला पाऊस झालेला नसल्यामुळे आता त्या ठिकाणी पाऊस सक्रिय होणार असल्याचं त्यांनी म्हटले. या भागात सतरा तारखेनंतर पाऊस सक्रिय होईल व त्यानंतर अठरा जुलै ते वीस जुलै दरम्यान राज्यातील ज्या भागात पाऊस पडलेला नाही त्या भागात पाऊस पडेल. यामध्ये महाराष्ट्रातील लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, अहिल्यानगर, आष्टी तसेच पाटोदा या भागामध्ये अठरा जुलैनंतर दक्षिणेकडचा पाऊस सक्रिय झाल्यामुळे जोरदार पाऊस हजेरी लावेल असे त्यांनी म्हटले. यावरून आपल्याला दिसून येते की तुर्तास राज्यात मुसळधार पावसाची शक्यता नसल्यामुळे शेतकऱ्यांना शेतीची कामं करायला नक्कीच वेळ मिळेल हे मात्र निश्चित. नवीन PikVima योजनेत कर्जदार शेतकऱ्यांना सहभागी होता येईल की नाही हा प्रश्न तुम्हाला नक्की पडला असेल तर कर्जदार शेतकरी योजनेत सहभागी व्हायचे किंवा नाही याबाबत निर्णय घेऊ शकतात. शेतकऱ्यांनी योजनेत सहभागी न होण्याबाबत घोषणापत्र हंगामाच्या आधी किंवा योजनेतील सहभागी होण्याच्या अंतिम मुदतीच्या सात दिवस अगोदर देणे अपेक्षित आहे.
कर्नाटकाहून नवीन कांद्याची हळूहळू आवक सुरू झाल्यामुळे आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि केरळसारख्या दक्षिणेकडील राज्यात स्थानिक पुरवठा वाढलाय. परिणामी लासलगावसह नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये मागणीपेक्षा पुरवठा अधिक झाल्यामुळे कांद्याच्या दरात सातत्याने घसरण होत आहे. दर घसरत असल्याने शेतकऱ्यांचे अर्थचक्र बिघडू लागले. लासलगाव बाजार समितीत आज उन्हाळ कांद्याला किमान पाचशे, कमाल दोन हजार एकशे चाळीस तर सरासरी एक हजार चारशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल असा दर मिळाला. मात्र शेतकऱ्यांच्या मते या दरातून उत्पादन खर्चही भरून निघणार नाही. अवकाळी पावसानं यंदा कांद्याच्या पिकाचे मोठे नुकसान झाले असून साठवणूक केलेला कांदाही नैसर्गिक आर्द्रतेमुळे खराब होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. यावर्षी रब्बी हंगामात देशभरात कांद्याचे उत्पादन अधिक झाल्यामुळे बाजारपेठांमध्ये साठा वाढला आहे. त्याचा थेट परिणाम म्हणून सध्या बाजारात केवळ बाराशे ते एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. कांदा निर्यातदार नाशिक. भारतीय कांद्याला आंतरराष्ट्रीय बाजारात स्पर्धात्मक ठेवायचे असेल तर R O D T E P सवलत एक पॉईंट नऊ टक्क्यांवर न ठेवता ती किमान पाच टक्क्यांपर्यंत वाढवावी. तसेच निर्यात धोरण हे दीर्घकालीन असले पाहिजे. कांदा दरातील चढउतार आणि निर्यातीतील अनिश्चिततेमुळे शेतकरी अडचणीत आले आहेत. सध्या मिळणाऱ्या दरातून आमचा खर्चही भरून निघत नाही. परदेशात कांदा निर्यात वाढवण्यासाठी केंद्र सरकारने तात्काळ प्रोत्साहन जाहीर करावे. कांद्याचे दर वाढावेत यासाठी झपाट्याने निर्णय घेणे आवश्यक आहे. वारंवार निर्यात बंदी व निर्बंध लादल्यामुळे भारतीय निर्यातदारांचा सरकारवरील विश्वास ढासळत आहे.